तर मित्रांनो, इथं Pooja बसली, इथं आमची काकू बसली, इथं माझी बहीण. ए माझं काढू काय वया, माझं काय काय काढ नको.
Video.
फोटो काढतो ना, Video काढतो तुझा. फेमस करायचा तुला?
नका बाबा मला.
अगं करू की.
शिव्या दे की. शिव्या दे.
आहे ताई, बरं वाटतंय? काय झालं तुझं? होय ग?
ए ग बाई
ए बरं वाटतंय? आईच्या गावात पडलो.
खुर्ची मॉडेल के.
तू मुडकी आहे ना अजून, परत खुर्ची धरली अजून मुडचील. काय म्हणली?
वाटतंय बरं.
वाटतंय ना बरं? काय मग अजून बाकी?
काय नाही.
काय मटन बिटन खायचंय? अगं मटन, ए यार मम्मीला मटन चालत नाही तुझ्या?
शाकाहारी माणसं आहे तिला का?
आपण नको, आपण नको, आमचं घेऊन नका.
तुला मटन नाही चालत? ए खाली का ना खातील सबका. मटन मटन खातो का नाही?
खातो खातो.
कशाच?
कशात बी खातो.
ए बंद कर किती जाळ तुझं. काय आहे तुझं आज? काय आहे हा?
आज तोच दिवस आहे ज्या दिवशी माझं वाटोळ झालं होतं.
माझं वाटोळ झालं. माझं काकू.
माझं.
ए बाबा माझं नको.
अगं तुझं वाटोळ कुठं झालं? तुझं चांगलं झालं की.
अरे पण माझं काय हे नाही चांगलं.
हा अगं लय हँडसम दिसते तू, नटीसारखी दिसते, नटीसारखी दिसते ना. आमचं तिथं भाऊ बसला हिरो सारखं. भाव हात करावं हाय का? भावांचा नाद करत नाही. आणि ही गजनी हो का? ए आमिर खान गरीबाचा शाहरुख खान कसा जपलाय महाराष्ट्र रे. अरे इकडे बघ की, इकडे खाली कर मोबाईल. अरे एखादी पोरगी बिरगी पटून जमल तुझं. इकडे बघ. तर बघा लाजायला लागला इकडे. का लाजायला लागला रे एवढा? Pooja दीर तुझा लाजायला लागलाय लागा. हा
लाजणारच की असं अचानक Video काढायला लागल्यावर.
आता काकू काय म्हणते अजून बाकी? काय केलंय जेवायला? मला मटन बिटन करते का नाही काय?
चतुर्थी आज.
अय कुठे गेला तुझा नवरा?
माझा नवरा कार्पेंटरला गेलाय.
<laughs> काय रे तुझं?
कृष्णा.
आणि बायको कुठं आहे तुझी?
Pandharpur आत.
लग्न कोणा संग करायचं?
म्हण गे.
ती सुभद्राला विचारा सांगते.
सुभद्रा म्हणल्यावर कोणाचं नाव घेतोय?
तुझी पोरगी एक नंबर आहे बोल.
सुभद्रा काय म्हणते माहिती? मला गोल्यासोबत लग्न करायचं.
आज कुठं जायचं होतं का आपल्याला?
अक्कलकोटला.
मग कुठं आलोय आपण? कसं काय?
तुमच्यामुळे झालं सगळं.
माझ्यामुळं काय झालं?
गाडी वळली इकडं.
हा
गाडी वळली इकडं.
माझ्यामुळं काय झालं?
तुम्हीच म्हणलं आता नको परत जाऊया.
काय अगं माक
आम्हाला पण न्या की जरा अक्कलकोटला. एकटं एकटंच फिरताय होय.
कबाब मी हड्डी काय काम आहे का तुझं?
अरे दोघात तिसरा असं नाही.
आम्हा दोघांना फिरता येईल म्हणून आम्ही लेकरांना घरी ठेवलं. तू माझी गोसा अजून.
आता लय फिरलाय आता.
हा
आता आम्हाला पण जरा घ्या की.
तू पुढं बसव, टाकीवर बसवते.
ए तुला यायचंय?
खांद्यावर बसवा, पाटकुळी राहू दे नाही डोक्यावर बसवा.
आता मला कसर नाही आता.
तुला माग कॅरेजवर बसवतो की.
बर बर चल चल.
कॅरेजवर बसण्या नादातच काम लागलंय बरोबर.
ए कबाब मी हड्डी तर मला म्हणतोय, तुला का म्हणत नाही बर?
तुझ्या नवऱ्याला काय संदेश पाठवायचा आहे?
काय पाठवतंय?
घ्या वाजवून.
हा काय पाठवायचं आहे?
काय नाही.
काय लव यू बिव?
ओय, ए,
अरे बघू दे की मग लय बघते ती. अगं ऐक की एक प्रपोज मार, चल बघू. हा अगं इकडे बघते. हा
तुम्हा दोघांना चांगलं येतं, आम्हाला नाही येत.
मारून दाखव एकदा बघ.
नाही नाही नाही, तसं नाही हात.
ए Pooja बघायची का कशी मारते Pooja? मारणार तर माझ्या शपथ घातलं तर माझ्या शपथ.
तुम्ही दोघं येता, तुमच्या दोघांना चांगलं जमत.
हो बघ माझी बाईक कशी प्रपोज मारते आता.
I hate you.
तो भाऊजी तुम्हाला काय म्हणते सोनी, काय म्हणली?
I hate you.
आता काय करणार लागा नवरा तो आता जाडून आणतोय बघ.
आणू ती लवकर झाडून घरात लागायचंय.
अरे सीताराम इकडे की सीताराम, इथं काय चाललंय बघ.
हो काय सिटिंग लावा लागली पोराची आहे का? हा चल हा हा प्रपोज मारायचा.
हा काय हा आम्ही तमाखू भालवास.
अरे आत का को तिला तंबाखू दे, ते म्हणते आ मग तंबाखू पाहिजे.
आता पिले आता पिले आलाय जरा, पिल्याला घेते तर माझ्या.
तंबाखू दे का गो त्याला?
घे बेटा, घे.
हा तो काय तंबाखू ए घे. काय म्हणली? आहे तंबाखू पाहिजे.
दिघी चुना बिना आहे का?
काय पाहिजे?
तंबाखूच ना.
हा घे तंबाखू घे, मळ लाव चुना खा तंबाखू. काय रे कुठं आहे?
कोण
ठीक आहे.
मला कोण पाहिजे? ही दी की, ही दी जरा घट आहे.
ए तसले जाणार नाही का, तसले कशाला आणायला?
लगा नरसाळ्या कसला आणलाय रे? ए जामिया इकडे
इकडे.
इकडे तू बाहेर इकडे. लगा लगा लगा.
थांब चला, थांब चला, तू तू.
गर्लफ्रेंड बिलफ्रेंड आहे का रे तुला?
म्हणून तर लाजायला लागले वाटतं ती.
होय गर्लफ्रेंड बिलफ्रेंड आहे काय?
ए पिल्या इकडे घे, तू बोल घे. अरे पिल्या पोरं बघते ते इकडे घे.
लाजायला लागलं ती.
काय ग तुझं पोर लय अवघड आहे पोराचं.
सगळ्या दारात टाकायचं नाही, एका जागेवर टाकायचं, एका जागेवर ठेवायचं.
I am तुम्हाको बालो. हा तंबाखू नाही कोण खा तर खा
नको, माझा उपवास आहे, उपवास आहे.
लाव चुना मग.
चालतोय उपासाला.
नाही चालत,
खा की खा. चालतंय खा.
बरं मला सोलून तर दे, सोलून दे, फोडून दे की माझ्या हातात
नाही चालत.
काय
मोबाईल आहे. दिना तुला माझी शपथ आहे, शपथ घातली तुला मी.
शाबू करू
काय मारायला लागलोय इथं?
म्हणलं की मग,
प्रेक्षक तसलं ह्याला वेटिंगला आहे, प्रेक्षक वेटिंगला आहेत.
मग म्हणलं की मी, ज्यांना कळलं त्यांना कळलं.
काय म्हणली? काय म्हणली?
आम्ही तमाखू भालू असे,
हा
आम्ही तमाखू भालू असे.
हे अगं का गो तंबाखू दे का तिला? दे तिला तंबाखू मळून दे तिला.
आम्ही याने आम्ही
ए ताई तंबाखू मळा येते तुला? बरं एका हाताने मळा येत नाही तुला, एका हातात तो टाक आणि एका हाताने ती मळती.
लाव चुना मळ तंबाखू.
आणि ही काय तुझा बा काढायचा येऊन राजू काढ धर
तुमच्या बहिणीला काढायला लावा.
आणि इकडे काढ, काढ.
नका काढ ग. अगं बायको काय कशाला केली या?
हाताखाली राबायला
I am तंबाखू बालो बघा की.
ए यार कुठं चाललाय तू?
स्वराला कुठं पाठवलं शिरेला?
ए कुठे रे?
आत्या रे.
आले हे बघ, आता हिचा काढ चांगला Video बारकीचा.
काळजी घे
हा त्याला तिला विचारा
बारकी चांगलं बोलते.
म्हणण्यापेक्षा काळजी नको करूस, मी आहे.
तुझा नवरा कुठं आहे, ती सांगती बघ.
हे तुझी पोरगी कुठं आहे ग?
हो.
तिकडे थांब, हे काय बोल नका. नवरा कुठं आहे तुझा?
ए तुला नवरा करायचाय.
आई Pooja काय मागते?
हा.
तंबाखू मागतीये. काय करायचं आता?
मग आता मी मिसरी घासते म्हणले होती तंबाखू मागते.
हा थांब घ्या क्या काय पाहिजे तुला?
आम्ही तंबाखू भालो.
हो तंबाखू भाजून दे म्हणते तिला, भाजून दे तंबाखू.
देते की.
ए काकू तुम्ही दोघी का तंबाखू भाजून दे तिला. ए हा तुझा नवरा कुठं आहे का?
कुठं आहे नवरा? तुझ्या नवऱ्याचं नाव काय
नवरा कोण? तुला लग्न कोण करायचं? कोणासोबत करायचं?
सांगी.
गोल्या
कोण करायचा?
गोल्या नवरा करायचा गोल्या.
थांब गे जरा. हा कोण करायचं बाळा?
कोण करेल बोल्या?
गोल्या नवरा.
नवरा नवरा गोल्या करायचा चायला तुझ्या एवढे एवढे आहे पोटाकनी. आमच्या गोल्या एवढा हँडसम आहे खरं लागा.
मला
अगं ते गोळ्या नाही ती सारखं
पप्पावर गेलाय गोला, पप्पावर पप्पावर.
ती काय म्हणली माहिती का?
म्हणते.
आल्या आल्या माझ्या नवऱ्याला का आणलं नाही म्हणली मला.
हा तेच
एवढं कस काय डेंजर आहे का? कुणी शिकवलंय तिला बोलायला?
नाही ते म्हणते
हा
खुश होती
आल्यापासून तिला विचारायचं.
गोल्या इकडे ए सुन बाय,
दीदी
अगोदरच म्हणते या.
गोल्या संग लग्न करून देणार काय?
काय झालं तुझ्या डोळ्याला ग?
एका एका ह्याच्यावर
होय म्हणले, अहो, होय म्हणले.
नाही नाही अरे आता
गोल्या संग लग्न करायचं ना तुला?
सांग की त्याला, गोल्या संग लग्न करायचंय ना तुला?
हे काय रात्री जेवत होतो आम्ही, मनाच म्हणली पप्पा मला गोल्या संग नवरा करायचा बरं का गोल्या म्हणली.
पप्पाला आतापासूनच
चल असून
कसा हवाय बरं ऐक की, गोल्याला लग्न करून देतो पण माझं काम ऐकायला लागेल तुला.
तयार करायची. ऐकते.
माझं पाय दाबणार ना दररोज?
दाबते घ्या पाय पाय
दाबणार का?
खुश करते चारा.
मनानं दाबते पाय.
हा डोकं दाबणार का?
हुशार आहे पोरगी.
गळा पण माय मामाला म्हणा गळा पण दाबते
दाबणार का?
नाही नाही दाबते अगं नाही
म्हणा.
ए लग्न करायचं ना गोल्या संग?
मनानं म्हणते पाय दाबू का.
माझा पाय दाबणार ना?
गळा पण दाबते म्हण की मामाला.
होय म्हणा.
गळा दाबते.
हा पाय पण दाबणार ना?
गळा पण दाबते म्हणा.
चल तुझ्या हातावर पाणी.
हा आणि मला स्वयंपाक करून घालणार ना?
होय म्हणा.
नाही
अच्छा गावात तुझ्या कॅन्सल. आमच्या गोल्याला दुसरी पोरगी बघतो आता.
स्वयंपाक करून किती कडा किती कडा
होय गोल्यान तू तरी
येत नाही म्हणा मला.
येत नाही येत
मला येत नाही.
येत नाही मला.
स्वयंपाक येत नाही होय.
कॅन्सल आता तू बायको नाही.
आम्ही स्वयंपाक नाही करणार, आम्ही जॉब बघणार, जॉब.
नाही करणार नाही.
ए गोल्या
आम्ही शाळा शिकणार आहे.
पुरीच डोळं कलं हे झालंय गळतोय पाणी.
तीन चटणी लावली, चटणी लावली ग, म्हणजे डोळ्याचं कसं एकदम घाण वगैरे निघून जाते.
डोळ्या पापण्या सुजल्या ना.
काय घेऊन आला र?
Pooja अशी का बसली?
शिव्या तर लय भारी देते शिव्या.
काय करू मग?
लग्नाचा वाढदिवस आहे.
हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना माझ्याकडून.
आता फोन लय जण चालते.
माझा उपवास आहे, मला नको.
Thank you बिंक्यू म्हणा की जरा, काय हाय का नाही पद्धत बिदत?
खात नाही उपास.
Thank you.
आता मी म्हणल्यावर आता राहू दे, मी पळून जाते.
ए thank you. ए मार्गी तसला प्रपोज हा.
नाही धर तुला खा.
आहो नवरा व्हायला येऊ म्हणगी. ए म्हणगी एकदा जाऊ दे.
नाही या बाबा.
ए इमेज जाऊ दे, Video नवऱ्यापर्यंत जातो तुझ्या.
ते आमचा शौर्या
नको का?
पिल्या सोऱ्या बनते ते काय म्हण.
ए पिल्या म्हण हा.
डबल डबल खाते ते आता. नाही बाबा मला नको काहीच म्हणायला.
अरे का ते सबका म्हण नाही तर
नको काय
म्हण की शौर्य काहीतरी
काय
म्हणू.
असं म्हण, माझ्या मम्मीची सून कुठं बसली, कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसली.
काहीतरी म्हण. म्हण म्हण.
काय नाही ते बोलत नाही लागा. तू Video काढायसाठी कपडे बिपडे घातले लागा.
त्याला Video काढायचा म्हणून तिने.
ए थांब की लागा, खाऊ दे की आता लय गरम आहे.
आता घेतला की झालं घ्यायला का नाही? दिन में व्हायरल हो जाएगा रातों रात.
ए पिल्याला इकडे घे, पिल्याला बोलव पिल्याला.
काय झालं रे पिल्या? पिल्या बायानोने लाजायला लागलाय तिकडं कोपऱ्यात चाललाय पिल्या.
पिल्याला येत पिल्याला येड आहे.
तर चला मित्रांनो, बोल.
काय?
आला का राहू दे की आता गरमायचं.
आम्ही तमाखू भालो.
हा बरं, ते तंबाखू झालं, पण आता सबस्क्राईब बिस्क्राईब काय असलं thank you म्हण, काय म्हण की शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांनी.
तर आज सकाळपासून मला इन्स्टाला आणि हा इन्स्टाला खूप सारे मेसेज आले की हॅपी अॅनिव्हर्सरी, तुमचा सपोर्ट प्रेम असंच राहू द्या. आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Video लाईक शेअर आणि कमेंट करा आणि बेल आयकॉन ऑल करायला विसरू नका.
हडे.
स्वतःचा थोबडा दाखवा की जरा, बत्तीशी दाखवत आहे तशी.
हाय कुत्रा कुठे आलं? हाय
आय का हसली ग?
मला पण
ये नाही बाबा.
हे नाही बाबा, हे नाही बाबा, तू का हसली गे बाळा?
ओय बाबा, माझ फोटो बिटो काढ नको बाबा.
ए तू का हसली?
काय नाही.
तंबाखू खायला लागली तू, हसली.
कोण खात?
I am तंबाखू खालो. चला बाय.
टाटा.